नमस्कार, the sunil tambe शोमध्ये आपलं स्वागत आहे. आज maharashtra विधानसभेच्या मतदानाचा दिवस आहे आणि या दिवशी काय काय होतं, म्हणजे हे जे शेवटचे अठ्ठेचाळीस तास असतात त्याच्यामध्ये निवडणूक कशी फिरवायची याच्याबद्दल लोक काय काय क्लुप्त्या लढवतात, युक्त्या करतात आणि त्या संबंधामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये पैसे वाटले जातात, दारू वाटली जाते, जेवणावळी घातल्या जातात, हे आता सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु हे माहिती आहे म्हणजे आपल्या कानावरती आलेलं असतं. प्रामुख्याने जे पैसे घेणारे आहेत किंवा दारू पिणारे आहेत किंवा जेवणाला हजेरी लावणारे आहेत, हे कधी वर्तमानपत्रांमध्ये किंवा कोणत्याही प्रसारमाध्यमांमध्ये याबद्दल काही बोलत नसतात. त्यामुळे या सगळ्या ऐकीव गोष्टी असतात आपल्याकडे आलेल्या. तर या ऐकीव गोष्टी काय असतात, त्याच्यातनं जे लोकशाहीचं चित्र आपल्याला दिसतं ते फार गमतीदार दिसतं. म्हणजे निवडणुकीच्या संबंधामध्ये केशव सीताराम thackeray म्हणजे अर्थातच prabodhankar thackeray यांनी जी नोंद केलेली आहे, म्हणजे एकोणीसशे सव्वीस साली ज्या मुंबई राज्याच्या विधिमंडळाच्या, म्हणजे त्यावेळेला तर विधान परिषद होती, त्यांच्या ज्या म्हणजे कायदेमंडळाच्या ज्या निवडणुका झाल्या त्या संबंधात karmaveer bhaurao patil आणि prabodhankar thackeray यांनी मिळून बामणेतर पार्टीचे एक उमेदवार खान बहादूर कूपर म्हणजे दिनशा कूपर यांचा पराभव कसा केला याचा किस्सा prabodhankar ठाकरेंनी त्यांच्या आत्मचरित्रात लिहिलेला आहे. माझी जीवनगाथा या त्यांच्या पुस्तकात हा किस्सा आहे. हे पुस्तक maharashtra शासनानेच प्रसिद्ध केलेलं आहे, म्हणजे प्रबोधनकारांचं जे समग्र वाङ्मय प्रसिद्ध झालं आहे त्याच्या त्याचा हा भाग आहे. त्याच्यामध्ये एकोणीसशे सव्वीस सालची सातारी निवडणूक असा एक ज्याला आपण मथळा म्हणू आपण, त्याच्याखाली यांनी लिहिलेलं म्हणजे प्रबोधनकारांनी जे लिहिलेलं आहे ते आजही खूप उद्बोधक आहे. एकोणीसशे सव्वीस सालच्या निवडणुकीत, म्हणजे prabodhankar लिहित आहेत हां, एकोणीसशे सव्वीस सालच्या निवडणुकीत बामणेतर पार्टीतर्फे खान बहादूर कूपर आणि भास्कर जा भास्करराव जाधव उभे राहिले. वास्तविक या दोघांविषयी मागील अनुभवांवरून बामणेतरी लोक लोकमत फार अनुकूल नव्हतं. आचरेकरांसारखा तडफदार M A L L B वकील गेल्या निवडणुकीत जाधवरावांनी निर्माण केलेल्या तिरंगी सामन्यात निष्कारण बाजूला पडला. हे शल्य लोकांना डाचत होतं. तसेच ज्या जिल्ह्यात भाऊरावाचा नैतिक आणि प्रत्यक्ष लोकसेवेचा शब्द ही एक शक्ती बनत चालली होती, तेथे कूपर लक्षाधीश असला तरी लोकप्रियतेपासून चार फरलांग दूर पडत चालला होता.
त्यातही पुन्हा भानगड अशी झाली होती की कूपर आणि भाऊराव यांचे खडाष्टक आता जगजाहीर झालेले होते. भाऊराव जात्याच भयंकर तापट माणूस, केव्हा कुठे खवळून उठेल आणि कुणाच्या अंगावर धावून जाईल याचा नेम नसे. त्यांनी कूपरला सुनावलं, खान बहादूर, तुमची सारी संपत्ती आणि जिल्ह्यातील दारू इरेला घाला, हा भाऊराव पाटील निवडणुकीत तुम्हाला पाठीवर पालथा पाडणार. एखादी विलक्षण प्रतिज्ञा कुठेही कोणाशीही करायची आणि मग ती पार पाडण्याच्या युक्तीसाठी माझ्याकडे धाव घ्यायची, हा भाऊरावाचा खाक्या. कूपरला दम भरल्यावर दुसऱ्याच दिवशी भाऊराव मला पुण्याला येऊन भेटला. हवी ती युगत काढा, पण या निवडणुकीत कूपरला पाडलाच पाहिजे. जाधवरावाविषयी मला काही फार मोठे प्रेम असे नसले तरी दगडापेक्षा वीट मऊ. माझी प्रतिज्ञा खाली पडली तर मग जिल्ह्यात मला पुन्हा तोंड दाखवायला नको, बोला काय करणार ते, असं भाऊरावांनी विचारलं. मतदानाच्या आदल्या दिवशी मी आणि भाऊराव वाळव्याला जाऊन आलो. तेथील जाधवरावाच्या खटपट्यांना निश्चित सूचना दिल्या. ठरलेल्या नाटकातली पात्रे शिकवून तयार केली. पोलिंग बूथपासून थोड्या अंतरावर एका ओसाड झोपडीत दारूचा रांजण ठेवण्यात आला होता. मतदानाचा दिवस उजाडला. गावोगावच्या मतदारांच्या टोळ्या आपापल्या दादांच्या पुढारपणाखाली झुंजी झुंडीनी येऊ लागल्या. कूपर पार्टीचे मतदार तर चक्क आपल्या पंढरीच्या वारकऱ्यांप्रमाणे टाळ मृदंग वाजवीत धनजी धनजी जयघोष करत येऊ लागले. आमच्या कर आमच्या कपट नाटक कंपनीतील पात्र आपापल्या कामाला लागली. एकाने कूपर टोळीतील दादाला भेटायचे आणि खान बहादुरांनी व्यवस्था केली आहे, तिकडे लोक लोक घेऊन चला, दोन तीन दोन तीन अशी पडदानशील सूचना कानात द्यायची. व्यवस्थेची व्यवस्था. मग हो काय विचारता, झोपडीत टोळ्याच्या टोळ्या घुसल्या आणि आकंठ प्राशनाने तर्र होऊन बूथवर येऊन बसल्या. मंडळी भर रंगात आलेली पाहून आमचा एक नट त्यांना बूथवर घेऊन जायचा. हे पहा, कूपर बिपर काही आत बोलगेल्यावर बोलायचं नाही हा, फक्त हत्ती पुढे तीन खुणा करून परतायचं, लक्षात ठेवा हत्ती, एवढा मंत्र द्यायचा. मतदार आधीच तर्र झालेला. प्रत्येक जण जायचा आणि हत्ती पुढे तीन खुणा करून परत यायचा. असे अंदाजे तीनशे साडेतीनशे कूपरचे मतदार आमच्या या नाटकाने फोडले. संध्याकाळी साडेचारच्या सुमाराला कूपर आपल्या मोटारीतून वाळवे बूथवर आला. त्या त्याच्या पार्टीचे धनजी भजनवाले त्याला सामोरे गेले. कूपर, काय केले मतदान? दादा, बिनचूक. आणि खान बहादूर, आपण व्यवस्थाही चांगली ठेवली. कूपर दचकलाच. व्यवस्था? कसली व्यवस्था? कुणी केली? अरे हत्ती जाधवरावाचा, घोडा माझा.
रागाने कूपर लालबुंद झाला. त्याने कार्यकर्त्याला बोलावून हा काय गोंधळ, तुम्ही काय करत होता वगैरे खूप तासडमपट्टी केली. मग थोडा वेळ विचार केल्यानंतर त्यांना विचारलं, भाऊराव पाटील आला होता काय? त्याला कोणी पाहिला काय? खास हेच रांगडे रचायला thackeray येऊन गेलेले असावेत, हे पाटलाचे डोके नव्हे. निवडणुकीत कूपर पडले आणि जाधवराव निवडून आले. बरोबर शंभर वर्षांनी म्हणजे दोन हजार चोवीस साली होणाऱ्या maharashtra विधानसभेच्या निवडणूक निवडणुकीत काय परिस्थिती आहे? लोकमत दैनिकात म्हणजे मागच्या आठवड्यात आलेल्या बातमीनुसार राज्यात विविध ठिकाणी मिळून चारशे त्र्याण्णव कोटी रुपये जप्त करण्यात आले. त्यामध्ये दारू, सोन्याचे दागिने यांचाही समावेश आहे. आत्ता कालच आत्ता बातमी आली की नाशिकच्या कोणत्या हॉटेलात पाच कोटी रुपये पकडण्यात आले. साताऱ्यातला आमचा मित्र श्रेणिक नर्दे त्याने फेसबुक पोस्टवरती असं म्हटलं आहे, हे फक्त हिमनगाचं टोक आहे, या खालचा हिमनग किती मोठा असेल सांगता येत नाही. हे जप्त केलेले पाच टक्के पैसे असावेत, कारण जवळपास म्हणजे जवळपास दहा हजार कोटी रुपये उधळले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही असं त्याने म्हटलं आहे. महाराष्ट्रात आजवर ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्यातली सर्वाधिक पैसा खर्च होणारी ही निवडणूक असेल. लोकात अशी चर्चा आहे की जिथे पैसा वाटप होईल तिथे किमान मताला एका मताला हजार रुपये, तर जास्तीत जास्त हा रेट प्रति मत दहा ते बारा हजारापर्यंत जाऊ शकतो. हा आमचा श्रेणिक नर्दे जो आहे ना तो एक उत्तम लेखकही आहे आणि खटपट्या राजकीय कार्यकर्ताही आहे. तेव्हा तो पैसे कसे वाटले जातात ह्याची त्याला काहीतरी एक बित्तम बातमी असते. त्याने असं सांगितलं आहे, पूर्वी मंडळांना म्हणजे जो तरुण मंडळ, अमुक मंडळ अशी जी गावातली मंडळं असतात त्यांना ठराविक रक्कम उचलून दिली जायची. काही समाजांना पैसा दिला जायचा. समाजा काही समाजामध्ये म्हणजे समूहांमध्ये मोठी भांडी दिली जायची. म्हणजे सार्वजनिक रूपात पैसा देण्याचं स्वरूप होतं. म्हणजे कोणाला व्यक्तिगत द्यायचं नाही. या मंडळाला काय बाबा भांडी की पुरवली, यांना काय पुतळा दिला, त्यांना काय अमुक केलं, असा प्रकार होता. वैयक्तिक मतदाराला फेटे, धोतर, साड्या, भांडी कुंडी असंही वाटलं जायचं. आणि जेवणावळी, निवडणुकीत जेवणावळींना विशेष महत्त्व असतं. शेवटचे तीन चार दिवस कार्य जेवणावळी म्हणजे ह्या ज्या जेवणावळी असतात त्या कार्यकर्ते आणि मतदारांना द्याव्याच लागतात. जेवणाचा फायदा असा होतो की जो व्यक्ती तुमचं जेवण जेवायला येतो तो मत देईलच असं नाही, मात्र त्यामुळे तुमचं एक काम चांगलं होतं ते म्हणजे किमान दुसऱ्या उमेदवाराचा तो प्रचार करत नाही आणि केला तरी उघडपणे करत नाही. एक प्रकारे जेवण खाल्ल्याने खाल्लेल्या मिठाला माणसाला जागावं लागतं अशी भावना या जेवण घालण्यामागे असते. जेवणासाठी एक हॉटेल नेमलं जातं, म्हणजे हॉटेल किंवा धाबा जो असतो तो त्याच्यावरती जा किंवा उचलून पैसे दिले जातात.
त्यातल्या त्यात गरीब उमेदवार असेल तर सरळ आचार्यांना बोलवून जेवणच ठेवतो. या जेवणावळी पूर्वी पुरुषी लोकां पुरुष लोकांसाठी असायच्या, पण आता त्यातही समानता आलेली आहे. महिला बाहेर जेवायला जाऊ शकत नाही, म्हणजे ग्रामीण भागात प्रामुख्याने. तर आदल्या दिवशी चिकन मटण यांचे एखाद्या याची एखाद्या खाटकाला ऑर्डर द्यायची आणि व्यवस्थित त्या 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 घरात किती लोक आहेत या हिशेबाने अर्धा किलो एक किलो मटण मटणाचे डबे घरपोच केले जातात. इथे मटण बनवून दिलं जात नाही, कारण त्याची चव बिघडली तर परत उमेदवाराला घासागणिक शिव्या पडण्याची शक्यता असते. त्यामुळे ते लईच बेचव झाले, शिजले नाही तर उमेदवाराचं उमेदवाराला मतही मिळणार नाही. म्हणजे विशेषतः ते पश्चिम महाराष्ट्रात मटणाच्या बाबतीत लोक एकदम सेन्सिटिव्ह आहेत ना, त्यामुळे मतदाराने स्पायसी, अळणी, तंदूर जे पाहिजे ते करावे असा मत म्हणजे असा एक खाद्य स्वातंत्र्याचा विचार करणारे नेते आता लोकशाहीत आलेले आहेत. यामुळे महिला वर्ग पण खुश होतो. आता जेवणाआधी घसा ओला करण्याचे औषध महत्त्वाचं असतं, त्यालाही निवडणुकीच्या कामात खूप महत्त्व असतं. त्यासाठी दारू कुठे स्वस्त मिळते याची शोधाशोध सहा महिने आधीपासूनच सुरू असते. मतदारांना पैसे कसे वाटले जातात? पूर्वी मतदारांना म्हणजे वॉर्डातला कोण माणूस असेल मुख्य कार्यकर्ता त्याच्याकडे पैसे दिले जायचे, पण आता हे पैसे घरातील प्रमुख महिलेकडे दिले जातात. म्हणजे एकदम direct benefit transfer D B T प्रणाली इथे पण आलेली आहे. उमेदवार या भानगडीत कुठेही नसतो, त्याने हे कार्यकर्त्यांवर सोपवलेलं असतं. पण हे कार्यकर्ते पण काय डॅम्बिसच असतात, त्यामुळे जे मुख्य पैसे वाटप करणारे असतात त्याच्या त्याची यादी एक यादी बनवली जाते. या यादीमध्ये जी मतं आपल्याला पडण्याची शक्यता आहे अशांची नावं काढतात. त्यातली मतं किती असतात आणि त्याप्रमाणे किती मतं आहेत त्याप्रमाणे पैसे वाटले जातात. आता अलीकडे विविध म्हणजे स्मार्टफोन ॲप्लिकेशनचाही वापर होतो आणि त्याद्वारे पैसे पाठवले जातात असं मला यांनीच म्हटलेलं आहे श्रेणिकने. त्यांच्यासोबत संबंधित उमेदवाराची दोन माणसं जी उमेदवाराच्या अत्यंत विश्वासातली असतात आणि ती परगावची असतात किंवा बहुतांश वेळेला उमेदवाराच्या संस्थेतले विश्वासू नोकर असतात. हे तिन्ही लोक मतदारांच्या घरात जाऊन पैसे देतात आणि जर काही भीती असेल तर संबंधित व्यक्तीला विशेष ठिकाणी बोलवलं जातं आणि वेगळ्या ठिकाणी पैसे पोच केले जातात. पैसे न्यायची रिस्क असेल तर पै पाहुण्याकडेही दिले जातात आणि तो पाहुणा मग ऑनलाईन पाठवतो. याला खरं डोकं लागतं. वाहतूक व्यवस्था, मतदारांना केंद्रापर्यंत नेणं, मतदान करून घेणं, हे सगळं महत्त्वाचं असतं. आता हे जे असतं म्हणजे आता त्याच्यामध्ये असं असतं की काही लोक जे पुण्या मुंबईला असतात नोकरीला तर त्यांना परत आणणं, त्यांना स्लीपर कोचने आणावं लागतं इकडे गावाकडं आणि परत पाठवायला लागतं. ह्या सगळ्या गोष्टी करून दिल्या जातात आणि मतं करून मिळतील याची व्यवस्था केली जाते. पैसा पाण्यासारखा ओतावा लागतो. ह्या काहीच गोष्टी श्रेणिकने सांगितल्या. यापेक्षा अनेक गोष्टींना खर्च लागतो येतो. मतदार हा पैसा घेऊनही मतदार मत देईलच याची शाश्वती नसते. मात्र त्यापासून आपल्या देशात राज्यात काय चाललं आहे यापासून लांब असणारा एक सरळ साधा वर्ग आहे, तो पैशावर मतं ठरवतो. हा वर्ग निर्णायक असतो. त्यामुळे थोडक्यात पैसा त्याचं काम करतो. ही सगळी यंत्रणा रचायला एक डोकं लागतं चांगलं. कुणाच्याही एऱ्या गैऱ्या माणसाचं हे काम नसतं. त्यासाठी अतिशय पद्धतशीर म्हणजे मॅनेजमेंटचा अभ्यास केलेलाच माणूस लागतो, असं याने सांगितलं श्रेणिक नरदेने. त्याच्या फेसबुक पोस्टमधलीच हे सगळं आहे तपशील. काही वर्षांपूर्वी मला काँग्रेसचे अध्यक्ष सीताराम केसरी यांची मी मुलाखत घेतली होती. म्हणजे त्यावेळेला मी ॲक्टिव्ह म्हणजे रिपोर्टर होतो, त्यांची मुलाखत घेतली होती. ते म्हणाले, पैसा बॅनर लगाता है, बॅनर लगवाता है, पैसा व्हीकल चलाता है, पैसा शराब का शराब बांटता है, पैसा बहुत कुछ करता है, मगर पैसा वोट नहीं लाता है. त्यामुळे आपली जी लोकशाही आहे ना त्याच्यातल्या या मर्यादा, म्हणजे याच्यामध्ये अगदी शंभर वर्षापूर्वी जे चालत होतं मतदानाच्या वेळेला तेच आजही चालतंय आणि त्याच्यामध्ये आता अधिक प्रगतीच झाली आहे. म्हणजे श्रेणिकने ते सांगितलं त्यानुसार अधिक प्रगती झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण आज मतदान करणार आहोत तेव्हा आमचे जे सीताराम केसरी म्हणाले ते एकदम शंभर टक्के बरोबर आहे. पैसा बॅनर लगवाता है, पैसा व्हीकल चलाता है, पैसा शराब बांटता है, पैसा बहुत कुछ करता है, मगर पैसा वोट नहीं लाता है. हे लक्षात ठेवा. धन्यवाद. आपल्याला एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा, जेणेकरून हा एपिसोड अधिकाधिक लोकांपर्यंत म्हणजे यूट्यूबचे जे अल्गोरिदम आहेत त्यानुसार तो पोचेल. indie journal या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तिकडे एक जॉईन म्हणून बटन आहे ते दाबा. त्याचं कारण असं की हा एक एपिसोड करायला आम्हाला साधारणपणे पाच एक हजार रुपये, त्यामुळे स्वतंत्र पत्रकारितेला जगवायचं असेल तर आपल्यासारख्या प्रेक्षकांचीच गरज आहे. म्हणून तिकडे ते जो जॉईनचं बटन आहे त्याच्यावरती न विसरता क्लिक करा आणि आपली आणि आपली आपल्या पसंतीची जी रक्कम आहे ती द्यावी. धन्यवाद.